एका छोट्या गावामध्ये एक न्हावी राहत होता. तो अतिशय गर्विष्ठ आणि लालची होता. त्याच्याकडे गरीब आणि श्रीमंत सर्वच लोक हजामत करण्यासाठी येत असत. त्यामुळे त्याचा गावामध्ये अतिशय रुबाब होता. एक दिवस तो आपल्या दुकानामध्ये हजामत करत होता. तेव्हा त्याच्या दुकानासमोर लाकूडतोड्या चालला होता. न्हाव्याने लाकूडतोड्याला हाक मारली आणि म्हणाला, तुझ्या गाढवावरती लाकडे आहेत तेवढी किती रुपयाला आहेत? लाकूडतोड्याने त्याला म्हटले, पन्नास रुपये. न्हावी म्हणाला, ते काही नाही, तीस रुपयामध्ये तू ही सर्व लाकडे मला देऊन टाक. मला तुझ्याशी वाद घालायला वेळ नाही. लाकूडतोड्याला बरेच वेळ फिरून देखील कोणी गिऱ्हाईक मिळाले नव्हते. म्हणून त्या बिचाराने तीस रुपयामध्ये सर्व लाकडे त्या न्हाव्याला देऊन टाकली. लाकूडतोड्याने गाढवावरील सर्व लाकडे न्हाव्याला काढून दिली. गाढवावर फक्त लाकडे ठेवण्यासाठी असणारी फळी तेवढी शिल्लक होती. न्हावी म्हणाला, अरे लाकूडतोड्या, त्या गाढवावर असलेली लाकडे ठेवायला तयार केलेली फळी देखील देऊन टाक. मी सर्व लाकडे खरेदी केली आहेत. लाकूडतोड्या म्हणाला, आपला व्यवहार फक्त लाकडांबद्दल झाला आहे. ती फळी मला लाकडे ठेवण्यासाठी लागत आहे. न्हावी म्हणाला, ते काही नाही, लाकडांबरोबरच फळी देखील तुम्हाला देऊन टाक. आणि त्याने ती गाढवावरील फळी देखील काढून घेतली. त्या लाकूडतोड्याच्या हातात तीस रुपये टेकवले आणि त्याला हकलून दिले. लाकूडतोड्याला अतिशय वाईट वाटले. तो आपले गाढव घेऊन घरी आला. घरी आल्यानंतर त्याने ही सर्व हकीकत आपल्या बायकोला सांगितली. त्याची बायको म्हणाली, न्हावी अतिशय चुकीचा वागला आहे. तुमचा व्यवहार फक्त लाकडांबद्दल झाला होता. ती फळी तर आपल्याला लाकडे ठेवण्यासाठी लागत होती. लाकूडतोड्या म्हणाला, होय, तुझे बरोबर आहे. मी देखील त्या न्हाव्याला अद्दल कशी घडवावी याचा विचार करत आहे. तो आणि त्याची बायको त्या न्हाव्याला अद्दल कशी घडवावी याचा विचार करत होते. तेवढ्यात त्याच्या बायकोला सुचले. तिने आपल्या नवऱ्याला गावच्या पोलीस पाटलाकडे जायला सांगितले. नवरा आपली तक्रार घेऊन गावच्या पोलीस पाटलाकडे गेला. त्याची तक्रार पोलीस पाटलांनी ऐकून घेतली व त्याला एक युक्ती सांगितली.
उद्या सकाळी तू न्हाव्याकडे जा, मी पण तुझ्या पाठीमागेच असणार आहे. दुसऱ्या दिवशी लाकूडतोड्या न्हाव्याकडे गेला आणि म्हणाला, माझी आणि माझ्या मित्राची हजामत करायची आहे, तू त्याचे किती पैसे घेशील? न्हावी म्हणाला, वीस रुपये. लाकूडतोड्या म्हणाला, ठीक आहे, तू पहिल्यांदा माझी हजामत कर, मग माझ्या मित्राची कर. त्याची हजामत झाल्यानंतर न्हावी म्हणाला, कुठे आहे तुझा मित्र? लाकूडतोड्या म्हणाला, बाहेर आहे. असं म्हणून लाकूडतोड्या बाहेर उभ्या असलेल्या गाढवाला घेऊन आतमध्ये आला आणि म्हणाला, हा माझा मित्र आहे, तू याची हजामत करून दे. न्हावी चांगलाच संतापला व म्हणाला, अरे मूर्ख लाकूडतोड्या, निघ इथून. गाढवाची कोण हजामत करतं का? हे ऐकून बाहेर उभे असलेले पोलीस पाटील आतमध्ये आले आणि म्हणाले, काय रे, तू याच्या मित्राची हजामत का केली नाहीस? न्हावी म्हणाला, पाटील, आपलं म्हणणं खरं आहे, पण याचा मित्र गाढव आहे आणि गाढवाची हजामत कोण करतं का? त्यावर पाटील म्हणाला, आता मला सांग, लाकडांबरोबर लाकडाची फळी देखील कोण घेतं? आता मुकाट्याने गाढवाची हजामत कर. न्हावी पुरता खजील झाला. त्याला गाढवाची हजामत करावीच लागली. सगळा गाव हे पाहण्यासाठी तिथे जमला होता. सगळ्या गावात त्याची फजिती झाली. त्या दिवसापासून त्याने आपल्या वागण्यामध्ये बदल करण्याचे ठरवले आणि न्हावी सुधारला.